नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे आपल्या इथं माऊलींचं प्रस्थान झालेलं आहे, माऊलींची पालखी आलेली आहे इथं आणि आपल्या गावातच मुक्काम असतोय आज. बरडचा मुक्काम तुम्हाला तर माहिती आहे, आज माऊलींचा पालखीचा मुक्काम आपल्या गावामध्ये. तर आमच्या घरापाशी म्हणजे दारात पण एक दिंडी येते, म्हणजे ती दरवर्षीच येते. तर त्या बायकांसोबत पण गप्पा मारू आपण, खूप छान छान बोलू. आणि इकडं बघा कशी सगळ्या ह्याच्यात माणसं आहेत, ते झोपलेत, कोण बसले, किती छान चालले बघा. हे वातावरण परत बघायला नाही आणि हे दिवस पण परत नाही, वर्षातनं एकच दिवस येतो, पण छान वाटतं, एवढा दिवस खूप छान वाटतो. हे बघा इथं झोपलेले आहेत, दाखवते तुम्हाला. पाऊस आला काय? ह्या पावसाने पण दिला बाई इथं. हो हो हो, दाखवायचं दाखवायचं. हे बघा इथं झोपलेले सगळे. इथं बघा किती छान गप्पा चालले ते. कुठून आहेत मावशी तुम्ही? तुम्ही कुठून?
बोर बोर.
भोरवरून आलेले ती दिंडी दरवर्षी येते आपल्या इथं आणि दरवर्षी जेवण बिवण ते संध्याकाळचं आणि नंतर त्यांचं ते हरिपाठ वगैरे ते चालू असतं संध्याकाळचं. पण आम्ही काही येतच नाही, कारण पोरांच्या नादाने होत पण नाही. आणि मग संध्याकाळी जातो फिरायला, तोपर्यंत ह्यांचं चालू असतंय आणि सकाळी आम्ही उठायच्या आधी निघून जाते, त्याच्यामुळे बोलणं पण काय होत नाही, कारण दिवसभर हे ते पाहुणे रावळे ते त्यांचा राडा चालत राहतो आणि त्याच्यामुळे मग ह्यांच्यावरती काय एवढं गप्पा गोष्टी होतच नाही. पण म्हणलं आज आपला चॅनल गेल्या वर्षी काही नव्हता, गेल्या वर्षी मी पालखीला चॅनल चालू केला 2 दिवसांनी पालखीच्या, आणि मग तिथून पुढं मी व्हिडिओ चालू केले. तर वर्षाने आपला चॅनल पण मॉनिटाईज झाला आणि यांच्यावर पण गप्पा मारायला वेळ भेटला. आणि म्हणजे प्रसंग तसा आला, आपला चॅनल चालू झाला आणि हे पण आले, त्याच्यामुळे वर्षाने आलेत. वर्षाच्या आधी व्यवस्थित झालं असं.
स्वयंपाक वगैरे दाखवते.
चाललंय इथं स्वयंपाकाचं, दाखवते तुम्हाला. खूप छान छान करतात बरं का स्वयंपाक.
आमचे चार जण चालले.
हे बघा इथं थालीपीठ चालले, किती छान चालले बघा इथं स्वयंपाक. घोडा मिळाने स्वयंपाक चाललाय आणि एवढा भारी मन लावून प्रेमाने स्वयंपाक केलेला इतका भारी लागतो ना, आम्हाला पण जेवायला घालतात, आम्ही त्यांना घालायचं ते तेच आम्हाला घालते जेवायला. दरवर्षी तसंच आहे, आम्हाला स्वयंपाक पण संध्याकाळचा करू देत नाहीत. खूप छान सारखे म्हणजे इथं जेवायला इथं जेवायला असं त्यांचं चालू असतंय. आमच्या घरी तर काही कधी खात बी नाहीत, असं यांचं चालू असतंय. तर एक शॉर्ट 2-3 व्हिडिओ टाकणार आहे मी छोटे छोटे. आज नाही झाले, आज तर काय होणारच नाही अपलोड, हा पण व्हिडिओ होणार नाही, मी उद्याच टाकणार आहे व्हिडिओ. तर 2-3 शॉर्ट पण काढणार आहेत. काही आता पालखी बरोबर चाललेत म्हणल्यावर काही नावं वगैरे घेऊन मस्तपैकी उखाणे वगैरे घेऊन आता पालखीचे हे त्यांना जमत असतील, कारण आता त्यातल्याच सगळ्या त्यांना व्यवस्थित सगळं जमत असेल, जमताय ना?
दाखव.
<laughs> हा काय बघा किती चाललंय, थालीपीठ चाललंय बघा.
थालीपीठ चाललंय.
थालीपीठ चालले, थालीपीठ. कशा कशाचं आहे हे पीठ?
बाजरीचं पीठ आहे. सगळ्या डाळींचं मिक्स पीठ आहे.
बाजरी आणि सगळ्या डाळी. बाजरीचं, सगळ्या डाळीचं, कांदा, लसूण, परत आलं, अजून ओवा, जिरं सगळं असेल ना, हिरवी मिरची.
हिरवी मिरची.
तेव्हा ह्याला कुठं चव येते, एवढा आटास करून करायला लागतंय ना.
8 तास चालू.
हा.
17 किलोमीटर चालू.
एवढं चालायचं, नंतर हा संध्याकाळचा स्वयंपाक करायचा. हे दिवस परत नाही, पण एवढेच काय असतील ते दिवस, पण तेवढ्या दिवसात सगळं जमतंय. म्हणजे घरी एवढं आपल्याला होतंय का करणं?
घरी पण करतो, पण आनंदाने दिंडीत पण करतो.
दिंडीत तेवढा आनंद नाही, पण लय चांगलं होतंय उलट, आहे का नाही? किती छान झाले बघा इकडं. तर मी काढणार आहे 2-3 शॉर्ट व्हिडिओ काढते उखाणे वगैरे घेऊन. तर सर्वांनी भरभरून सपोर्ट करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं गावाकडे जीवन असते, मी गावाकडे जीवन तुम्हाला दाखवते, तुम्हाला माहीत आहे. तर सर्वांनी आपल्या गावाकडे जीवन या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा. इथे पण असते लोक, त्यांना माहीत नाही आपलं चॅनल, मी पण नाही कोणाला सांगितलंय. जेव्हा व्हिडिओ पोहोचल ना तेवढा तुम्ही सपोर्ट करा, शेअर करा, तेव्हा त्यांच्या सगळ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचतील. इकडं पण बसलेत बघा सगळे. कुठून आहे तुम्ही पण? एका गावचे सगळे?
सगळे एका गावचे, बोरचे.
होय, उतरवली का? हा हा हा. दाखव तिकडं भाजी पण काय बनवायची चालली इथे. ते नको तुटल, त्याला हात लावू नको. हे बघा भाजी बनवायची, भात चाललाय इथं, राईस, जिरा राईस चाललाय इथं. थालीपीठ, जिरा राईस आणि भाजी कशाची उकड केली ना, चवळीची उसळ करायची चालली. हे बघा वापरून ठेवली चवळी, उसळ करायची चालली. मसाले विसाले इकडं सगळं काढून ठेवलेलं आहे. हे बघा किती छान प्रकारे दिसतंय का तुम्हाला? मी लय जवळून दाखवले तुम्हाला, एवढ्या दिंडीतलं जवळून कुणी दाखवत नाही. सगळे फक्त पालखीच्या मागे आणि बोलतात, हे करतात. पण मी अख्ख्या एका दिंडीचा स्वयंपाक, अख्ख्या एका दिंडीचं कसं चालतंय सगळं, खाणं पिणं, कसा स्वयंपाक हे चालतोय, हे सगळं तुम्हाला दाखवलंय. आणि ही दिंडी, हे तर त्यांचं सामान वगैरे राहतंय बघा, बिछाने हो सगळं राहतंय ह्यांचं, तंबू वगैरे असतंय. आता इथं घर असल्यामुळे इथं घरातच असतंय, नाही तर बाहेर तुम्ही तंबूच मारून आहे ना, बाहेर तंबू मारूनच थांबायला लागतंय. हे बघा दाजी आहेत आमचं, काय सपोर्ट नाही, काय नाही, बोलत नाही, काय नाही.
ताटच चालणार. ही तर ही काटळून बसल्या ताई माऊली. ते काय झाले या पोरांच्या मागं फिरून फिरून कंटाळा आलाय, दुसरं काय नाही. तर हे आहे दिंडी बघा, इकडं गाड्या बिड्या सगळ्या आलेल्या आहेत. हे आमच्या ताईसाहेब आहे, त्या चालले पोरांबर गप्पा जायचं, थोडंसं निवांत या, कारण रोजची धावपळ असते, रोजची धावपळ असते, त्याच्यामुळं काय बोलणं चालणं आमचं तर पाकच बंद झालंय सगळं ह्यांच्या कामामुळं. आणि हे आमचं सनादाजी, प्रणवदाजी, सनादाजी. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि नवीन असल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला पण विसरू नका. हां, तर चला बाय बाय सर्वांना, भेटूया उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओत.